ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक लोकसभेत मंजूर झालं. त्यानंतर गुरुवारी ते राज्यसभेत देखील मंजूर झालंय. त्यामुळं देशातील हजारो कुटुंबियांना दिलासा मिळालाय. ऑनलाईन गेमिंग हा जुगाराचाच प्रकार असून त्यातून लाखो जणांची लूट झाली आहे. अशावेळी संसदेनं ऑनलाईन गेमिंगला बंदी घातल्याच्या निर्णयाचं कौतुक होतंय.
एकीकडं देशभर मटका जुगार चालूच आहे, तर गेल्या सात आठ वर्षात ऑनलाईन गेमिंगचा प्रचंड प्रचार झालाय. त्यातून तरुण पिढी ऑनलाईन जुगाराकडं आकृष्ट झाली आहे. अनेक तरुणांचं या जुगारातून आयुष्य बर्बाद झालंय. काही जणांनी कर्ज काढून ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे घालवलेत. त्यातून अनेकांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. दुर्दैवानं काही प्रसिद्ध अभिनेते आणि क्रिकेटर यांनी सुद्धा ऑनलाईन गेमिंगचा मोठा प्रचार केलाय. मोबाईलवर सहज उपलब्ध होणाऱ्या या ऑनलाईन गेम नामक जुगारातून तरुणाई वाहत गेली आहे आणि त्या कंपन्यांनी बक्कळ पैसा मिळवलाय. सर्वात गंभीर बाब म्हणजे या कंपन्यांनी मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवाद्यांना अर्थपुरवठा देखील केल्याचं समोर आलंय आणि केंद्र सरकारनं तातडीनं ऑनलाईन गेम बंद करण्याच्या हालचाली सुरू केल्या. गेल्या आठवड्यात लोकसभेत या विधेयकावर शिक्कामोर्तब झालंय. त्यानंतर गुरुवारी राज्यसभेत हे विधेयक मंजूर करण्यात आलं. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गेल्या एकतीस महिन्यात अशा ऑनलाईन गेमिंगमुळे बत्तीस जणांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं. दुसरीकडं केंद्र सरकारच्या या निर्णयाचं Kolhapur आतील अनेकांनी स्वागत केलंय.
आज शिक्कामोर्तब झाले की ऑनलाईन गेम देशामधून हद्दपार करण्यात आले आणि या हद्दपारी लवकरात लवकर मोदी साहेबांनी आणि महायुतीच्या सरकारने केली, याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं आभार मानतो. कारण यामुळे बऱ्याच तरुणांचे आज र- संसार रस्त्यावरती आले होते. बरेच तरुण या व्यसनाधीनच्या, म्हणजे हे एक प्रकारचं व्यसन अस- होतं आणि ते व्यसनाधीन झाले होते आणि कोणत्याही कामात जात नव्हते, काय नव्हते. त्यामुळे बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त झाले. आम्ही स्वतः त्याचे साक्षीदार आहे, कारण कोर्टामध्ये रोज बघतोय. या ऑनलाईन गेमच्या नादाला नादाला लागून बऱ्याच लोकांचे डिवोर्स देखील झालेले आहेत आणि याचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आम्ही आहे. आणि हे आता कुठेतरी थांबणार आहे आणि एक तरुणांना कामासाठी उद्युक्त करण्यासाठी आणि त्या गेम आणि मोबाईल मधून बाहेर येण्यासाठी एक चांगलं स्तुत्य पाऊल या सरकारनं उचललं.
हे ऑनलाईन गेमवर बंदीचं विधेयक आणलं, बिल आणलं, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. मी प्रथमतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो, कारण ऑनलाईन गेमच्या प्रमोशनसाठी त्यांनी जे अं, चित्रपटसृष्टीतील नटनट्या असतील किंवा क्रिकेटपटू खेळाडू असतील त्यांच्यावर देखील एक कोटीचा दंड असं यामध्ये तरतूद केलेला आहे. तीन वर्षाची शिक्षा. आमची वेळोवेळी आम्ही या संदर्भात निवेदन दिली होती, परंतु आमची या ठिकाणी मागणी आहे की जी तीन वर्षाची शिक्षा आहे तर सहा महिने त्यांना जामीन मिळता कामा नये.
ऑनलाईन गेमिंग संदर्भात कायदा पारित झाला आहे आणि सध्या या ऑनलाईन गेमिंगच्या गर्तेत.
सर्व समाजच अडकलेला आहे. हातात सहज उपलब्ध असलेल्या मोबाईलमुळं ऑनलाईन गेमिंग हा निव्वळ शौक न राहता त्याचं रूपांतर व्यसनात झाले आणि विशेष करून तरुण पिढी ही बर्बाद झाले आणि या समाजाचं प्रामुख्यानं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. यात आपल्याला विनर तर कोण आढळतच नाही,